सर्वात प्रथम मी जिल्हा राष्ट्रवादी आणि निघोज ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत करते. विकासाचे नाते काशीनाथ दाते ही स्लोगन तसं पाहिलं तर तालुक्यात खूप खूप प्रिय झाली, पण सर आजच्या या कार्यक्रमानंतर खऱ्या अर्थानं तालुक्यामध्ये एक चांगला मेसेज जाणार आहे, तो म्हणजे असा की तुमची लोकप्रिय किंवा विकासाचे नाते काशीनाथ दाते अशी एक ओळख निर्माण झाली. आजच्या कार्यक्रमाचे एक वैशिष्ट्य असं असेल की या कार्यक्रमानंतर तुमची एक नव्या अर्थानं तुमच्या नावापुढे एक वेगळं वैशिष्ट्य जोडलं जाईल, ते म्हणजे असं, दिलेला शब्द पाळणारी व्यक्ती, दिलेला शब्द खरा करणारे आमदार म्हणून तालुक्यामध्ये सर्वदूर ख्याती होणार आहे. हा सगळ्यांसाठीच, पक्षासाठी आणि आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण आहे. आमचं हे गुरुदत्त सेवा मंडळ लाळगेमळा तसं पाहिलं तर दहा वर्षापेक्षाही अधिकचा, जवळपास लग्न झालं तेव्हापासूनच हा परिसर म्हणजे वीस वर्षापासून माझ्यासाठी पूर्णतः माझं कुटुंबच आहे असं म्हटलं तरी वावगं होणार नाही. अनेक दिवसांपासून या युवकांसाठी मागच्या टर्मला मंगेश दादा माझे सहकारी होते, आत्ताचे माझे सहकारी, असं दहा वर्षात आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून कामं केली. पण काही कामं अशी असतात जिथं ग्रामपंचायतपेक्षाही आपल्याला वेगळ्या काही ठिकाणाहून निधी आणावा लागतो आणि त्याचा प्रयत्न आम्ही यथोचित केला. पण आनंदाची आणि समाधानाची बाब म्हणजे युवकांसाठी हेल्थ is wealth. आज तुमच्याकडे आरोग्य असेल तर तुम्ही सगळ्या गोष्टींवर यशस्वीपणे तुमच्या संकटांवर देखील मात करू शकता आणि यशाची गुरुकिल्ली खरं पाहिलं तर आरोग्यापासूनच सुरू होत असते. आणि हेच ओळखून युवकांची मागणी होती, सातत्याने खूपदा त्यांनी आम्हाला आठवण करून दिली आणि असं म्हणतात की योग चांगले असले की गोष्टीही जुळून येतात आणि माणसंही चांगलं भेटतात. मला वाटतं या बाबतीत तेच घडले. युवकांची मागणी आणि सातत्यानं विठ्ठल शेठ मी तुमच्याकडे हट्ट धरला आणि एक समाधान, खूप समाधान असे की आमदार झाल्यानंतर एक पहिली मंजुरी भेटली आणि व्यायामशाळा जे अशक्य वाटतं ते शक्य घडून आलं. आणि मला असं वाटतं दत्तप्रभूंचा यात कुठेतरी आशीर्वाद नक्कीच आहे. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करत असताना या मंडळाबद्दल मला असं सांगायचं की गुरुदत्त सेवा मंडळ इथे गणेश उत्सव देखील खूप चांगल्या पद्धतीने साजरा केला जातो. या वस्तीवरील महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक, युवक यांच्यामध्ये एक विचार आहे आणि एक विचारानं एक दिलाने सारे सांस्कृतिक कार्यक्रम यथोचितपणे खूप चांगले पार पडतात. याशिवाय इथे हरिनाम सप्ताहाचंही चांगल्या पद्धतीने आयोजन केलं जातं. एक भविष्यामध्ये सर आता आपण एकत्रच आलो, मला एक आठवण करून द्यायची आहे. आता तुम्ही शब्द पाळलेलाच आहे तर एक असं आपण जेवायला बसलो, मला उदाहरण द्यायला आवडेल की समजा घास मोठा असेल आणि आपण छोटे असो, आपली भूक कमी असेल तर आपण मोठा घास घेत नाही, आपण थोडा छोटा घास घेतो. तसंच काहीतरी मला बोलायचे की कवात कॅम्पपासून या लाळगे मळ्यापर्यंत विचार जर केला तर आमच्या निघोजच्या सगळ्या वाड्या वस्त्यांचा जर अभ्यास केला आणि लोकसंख्या आणि लोकसंख्या कोणत्या ठिकाणी स्थायिक झाली याचा जर आपण स्टडी केला तर मोस्टली आमच्या लाळगेमळ्याचं वैशिष्ट्य असं आहे, दुतर्फा दोन्ही बाजूने हजाराच्या पुढे लोकसंख्या असेल आहेच आणि घरेही तेवढी आहेत. अनेक आमदार किंवा अनेक असंख्य लोकप्रतिनिधी आले गेले, पण एक भिजत्या घोंगड्यासारखी एक मागणी मात्र आमची राहून गेली, ती म्हणजे कायमस्वरूपीचा रस्ता. एक दोन वेळा ग्रामपंचायतच्या माध्यमातून मुरमाचा प्रश्न आपण तात्पुरता सॉल्व्ह केला होता, पण काही प्रश्न तात्पुरते नको तर कायमचे सुटले पाहिजेत असं मला वाटतं. आणि एक सकारात्मक आणि आशावादी दृष्टिकोनातून लोक तुमच्याकडे पाहतायत, आमच्या लाळगेमळ्यातले लोक देखील तुमच्याकडे पाहतायत. म्हणूनच या सगळ्यांच्या वतीने माझा हट्ट असेल, माझा आग्रह असेल की एकाच वेळेस नाही पण दोन टप्प्यात का होईना आमच्या लाळगेमळ्यातील रस्त्याचं काम भविष्यात तुमच्याकडून व्हावं आणि तुम्ही शब्द देऊन खरं करणारे आहात याची मलाही खात्री आहे. या ठिकाणी पुनश्च एकदा खरं पाहिलं तर सावंत साहेब दिंडी प्रवास यातून खूप दगदग झाली होती, तरी देखील त्यांनी वेळ काढला. आमचे विक्रम दादा असू द्या किंवा आमचे युवकचे सहकारी उचाळे सर असू द्यात, आमचे आदरणीय मार्गदर्शक कापसे सर, शिवराज दादा किंवा अगदी अचानक आकस्मिक काही अतिथींनी येऊन आम्हाला आनंद दिला असे आमचे राहुल दादा शिंदे किंवा पंकज दादा आणि सर्वच विजूभाऊ असे सगळेच अतिथी या ठिकाणी आले. खरंच आम्ही खूप आनंदी आहोत. तुमचं पुनश्च एकदा या परिसराच्या वतीनं, आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून स्वागत करते आणि आपण आल्याबद्दल तुमचं मी आभार देखील मानते. धन्यवाद.